शोकांतिका आहे की ज्या माननीय देशाचे सर्वोच्च असलेले, काही मतभेद आमचे असू शकतात, पण देशाचे पंतप्रधानांच्या हस्ते केलेले उद्घाटनाचं काम अजून अद्याप सुरू झालेलं नाहीये. 6,000 कोटीपेक्षा जास्त कॉन्क्रीटकरण रस्त्याचं काम हे न केलेली ही नामुष्की महानगरपालिकेवर आली आणि कंत्राटदारांना पण देखील दंड ठोकून अजून अद्याप त्याचं काम चालू झालं नाही. आणि दुसऱ्या बाजूला जे कामं पूर्ण झालेली आहेत त्यासाठी वेळ नाही म्हणून मुंबईकरांचे हाल दुर्दैवाने केलं जात आहेत. आपण पाहिलं असेल की ट्रान्स हार्बर लिंक ही जी कनेक्टिव्हिटी जी शिवडी न्हावाशेवा होणार होती, ही ज्याचा याचा मूळ जो आहे शिवडी न्हावाशेवा, तर आपण पाहिलं असेल तर बॉर्डरवरतीच देखील तो केलेला आहे. आज शहरामध्ये देखील न्हावाशेवाच्या जर ट्रान्स हार्बर लिंकला जायचं असेल तर अर्धा अर्धा पाऊण तास जावं लागतोय. मग मूलभूत जी संकल्पना होती की ही मुंबईतली जी कनेक्टिव्हिटी ही लवकरात लवकर व्हावी, ती दुर्दैवाने आपल्याला पाहायला मिळत नाही. आजच तुम्ही बघितलं असेल वर्तमानपत्रामध्ये तेली गल्लीचा ब्रिज तयार होऊन 6 महिने झालेले आहेत. गोखले ब्रिज आता पूर्णत्व होण्याच्या मार्गावरती आहे, पण ते देखील राजकारणासाठी उद्घाटन झाल्याशिवाय आम्ही हे होऊच देणार नाही, मुंबईकरांचे हाल केले जाईल. आणि त्याचाच एक भाग म्हणून कोस्टल रोडच्या दररोज डेडलाईन चेंज होत आहेत. खरं तर 1 मेच्या आत पूर्ण कोस्टल रोड करू अशी घोषणा केली गेली. 19 फेब्रुवारीला एक टप्पा मरीन ड्राईव्ह ते वरळी हे 9 किलोमीटरचा जो असता अंतर किंवा अंतर जे इंटरकनेक्टिव्हिटी म्हणतो आपण ती करणार होते, ते दिलेलं नाहीये. आता काय करावं मग आम्ही मुंबईकरांनी काय गाड्या घालावे डायरेक्ट जाऊन, मग करायचं तरी काय? म्हणजे कुठच्या स्तरावरती राजकारणाची पातळी ही आपल्या असलेल्या मतदारांना किंवा आमिष दाखवण्याच्या दृष्टिकोनातून करता येईल. ही जी कामं झालेली आहे ही त्या आमच्या कारकिर्दीत झालेली आहे. ठीक आहे, त्याचा श्रेय कोणी घ्यावं, देशाच्या उच्चस्तरीय पंतप्रधानांनी यावं, त्याच्याबद्दल आम्हाला काय म्हणायचं नाही, पण त्यांची वेळ मिळत नाही म्हणून मुंबईकरांचे हाल मला असं वाटते मुंबईकर बघते. खरं तर कार्यकर्त्यांना एक ऊर्जा देण्यासाठीच आज या दक्षिण मध्य मुंबईमध्ये पण आणि दक्षिण मुंबईमध्ये या दोन्ही ठिकाणी सभाचं झंझावत आदरणीय आदित्यजींचा हे होणार आहे. खरं तर हे सर्व जे पारंपरिक असलेले आमचे मतदारसंघ आहेत किंवा मतदार आहेत, पण अशाही वेळी या मतदारांना पण हाक घातली पाहिजे, साथ दिलं पाहिजे. कारण आपण पाहिलं असेल की पुढच्या काळामध्ये निवडणुकीच्या संपूर्ण राज्यभर मोठमोठ्या प्रमाणावरती दौरे होणार आहेत. कदाचित या येणाऱ्या आठवड्यामध्ये महाविकास आघाडीची पण देखील एक सभा, प्राथमिक सभा सर्व नेते मंडळींच्या उपस्थित पण देखील होण्याची शक्यता पुणा किंबहुना मुंबईमध्ये असं एक नियोजित करण्याचं काम वरिष्ठ स्तरावर चाललेलं आहे. आणि असं असताना आपल्या होम पिचवर किंवा आपले जे बालेकिल्ले आहेत तिकडे देखील लोकांना साथ घालावी आणि म्हणून त्याचा एक दौरा जो महानिष्ठा च्या माध्यमातून जे आहेत ते आदित्यजी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि पुढच्या काळामध्ये अनेक लोकसभा निहाय त्याच्या देखील बैठका होणार आहेत. आपण पाहिलं असेल की अनेक जिल्ह्यांमध्ये फक्त जे पारंपरिक जे असलेले विभाग शोधलेले नाही आहे. तुम्ही जर आजची सभा बघितली असेल तर हे मेघवाडी म्हणजे एकदम हार्ट ऑफ the city, मध्यमवर्गीय जागा आपण केलेली आहे. तुम्ही जळगावची सभा बघितली असेल देखील ती जळगावची सभा पण वेगवेगळ्या भागामध्ये जिकडे या अगोदर कधी सभा झाली नाही त्या सभेला पण देखील किंबहुना ज्या लोकांची अपेक्षा आहे की आदित्यजींनी किंवा वरिष्ठ स्तराच्या काही पदाधिकाऱ्यांनी यावं आणि म्हणून ते आज येण्याचं काम करत आहेत. अगोदर संजय राऊतजी असतील नगरमध्ये जाऊन आले, त्यानंतर आता उद्धवजी तिकडे जात आहेत. या अगोदर आदित्यजी पिंपरी चिंचवडला जाऊन आलेत मावळ लोकसभेमध्ये. पुढच्या महिन्यामध्ये खुद आदरणीय उद्धवजी देखील त्या मावळ लोकसभेमध्ये येणार आहेत. असं विभिन्न दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यातल्या आम्ही ज्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत त्या सीट्स आणि मग निवडणूक ज्यावेळी आचारसंहिता लागल्यानंतर महाविकास आघाडीच्या माध्यमातून पण देखील पूर्ण राज्यभर दौरा हे आयोजित करण्यात आलेले आहे.